ऐन सणासुदीच्या दिवसात नळदुर्ग शहरात पाण्याचा ठणठणाट. गेल्या 14 दिवसांपासून शहरात पाणी पुरवठा झाला नसल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शहरवासियांचा अंत न पाहता नगरपालिका प्रशासनाने तात्काळ शहरात पाणी पुरवठा सुरू करावा, अन्यथा नगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संतप्त नागरिकांनी दिला आहे. नळदुर्ग शहराच्या उशाशी असणारे बोरी धरण आज पाण्याने तुडुंब भरले आहे. असे असताना ऐन सणासुदीच्या दिवसामध्ये नगरपालिका शहरवासियांना पाणी पुरवठा करण्यात पूर्णपणे अपयशी ठरली आहे. ऐन सणासुदीच्या दिवसात पाणी पुरवठ्याचा खेळखंडोबा हा सातत्याने होत आहे. नवरात्र महोत्सव 5 दिवसांवर येऊन ठेपला आहे. सध्या शहरातील हिंदू बांधव आपली घरे स्वच्छ करण्याबरोबरच कपडे, भांडी धुणे हे काम करतायत. यासाठी मोठ्या प्रमाणात पाण्याची गरज असते. मात्र शहराच्या वरच्या भागामध्ये 14 दिवस झाले तरी नळाला पाणी सोडण्यात आले नाही. कधी विजेचा प्रॉब्लेम तर कधी पाणी पुरवठा यंत्रणेमध्ये बिघाड, या कारणामुळे शहरात 14 दिवस झाले पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळे नागरिकांची पाण्याअभावी मोठी तारांबळ उडाली आहे. नागरिकांचे पाण्यावाचून प्रचंड हाल होत आहेत. असं असताना शहरातील एकाही राजकीय पक्षाचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता याबाबत नगरपालिका प्रशासनाला जाब विचारण्यास तयार नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. धरण उशाला पाणी नाही कोरडे घशाला अशी अवस्था शहरवासियांची झाली आहे. Tahalka Times 24 superfast news, Naldurg.